मंडळी नमस्कार, मी शुभम तुम्हा सर्वांचे KOKANI SHUBHAM Y T YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे चैत्र शुद्ध प्रतिपदा, म्हणजेच नव मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. तर तुम्हाला सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अं, तर मंडळी, गुढीला आपण विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानतो आणि भारतात सर्वजण अं, घराच्या समोर अं, गुढी उभारतात आणि गुढीपाडवा हा सण हिंदू संस्कृतीचा एक मानला जाणारा सण आहे. तर आपण देखील आता गुढी उभारूया, तर तयारी करूया. आता आपण सर्वप्रथम फुलांच्या माळा करायला घेऊयात. त्यासाठी दोन प्रकारची फुलं आहेत. एक आहे फुल जास्वंदीचं आणि दुसरा आहे तो म्हणजे चाफ्याचं फुल. तर त्यासाठी आपण धागा घेतलेला आहे आणि सुई घेतलेली आहे. आपण आता सुरुवात करूयात फुलं ओवण्यासाठी. तर आता माळ तयार झालेली आहे, फुलांची माळ तयार झाली. आता आता सुई काढून घेऊयात. आता ही माळ आपण बाजूला ठेवूयात आणि आता दुसरी माळ तयार करायला घेऊयात. तर आता दुसरा पण हार तयार झालेला आहे. तर आता आपण त्यासाठी एक छोटासा वस्त्र घेतलेला आहे गुढीपाडव्यासाठी, म्हणजे गुढी उभारताना एक वस्त्र लागतो वरती लावण्यासाठी, तो एक वस्त्र घेतलेला आहे. रेशीम रेशीम कापडाचं वस्त्र आहे. तर छोटासा कडे कडुलिंबाचा एक फांदी घेतलेली आहे, ते आपण इथे फुलाला माळेला बांधूयात.
बांधलेली आहे, माळ तयार झाली. आता
एक तांब्याचा घडा घेतलेला आहे.
गंध आहे, तर आपण गंध लावून घेऊयात. तर गंध लावून झालेला आहे. तर अशा प्रकारे आता आपली तयारी सर्व झालेली आहे. आता आपण जाऊयात गुढी उभारण्यासाठी.
तर मित्रांनो, ही तुम्ही बघू शकता, ही कलकीची काठी घेतलेली आहे गुढीसाठी आणि ते गुढीसाठी सर्व लागणारी जी सामग्री आहे ती तयार झाली. आणि इकडे बघू शकता रांगोळी काढलेली आहे. चुन्याची रांगोळी म्हणण्यापेक्षा आपण त्याला कणा म्हणू शकतो, कोकणात त्याला कणा म्हणतात. तर तुमच्या इथे काय म्हणतात ते कृपया कमेंट करून नक्की सांगा. हे बघू शकता पूर्ण कणा काढलेला आहे. आणि तर आता आपण गुढीची तयारी करून घेऊयात. तर आता गुढी झाले तयार पूर्ण करून, तर ही उभारूयात. आता गुढी उभारून झाले, इकडे वरती बघू शकता गुढी उभारून झाली. आता आता आपण गुढीची पूजा करूयात. इथे तर मित्रांनो फुलांनी सजवून घेऊयात. इथे फुलं आणलेत तर सजवायला सुरुवात करू.
तर मित्रांनो फुलांनी सजवून झाले, आणखी थोडी फुले लावूयात. तर इकडे वरती बघू शकता तुम्ही सुंदर असा कणा काढलेला आहे. इकडे एक फूल ठेवूयात. आता पाहू शकता तुम्ही. तर आता पूजा करूयात. तर आता अगरबत्ती लावून झाली. एकदा बघू शकता तुम्ही वरती, वरती बघू शकता सुंदर अशी गुढी दिसत आहे.
तर मंडळी आता तुम्ही पाठीमागे बघू शकता, इकडे गुढीची तयारी झाली आहे, पण पूर्ण गुढी उभारून झालेली आहे. इकडे वरती बघू शकता तुम्ही, इकडे वरती तुम्हाला इथे वरती दिसत आहे गुढी. इकडे पाठीमागे पूर्ण गुढीची पूजा झाली.
तर इकडे
तर आता गुढीसाठी एक नैवेद्य ठेवूयात. नैवेद्यासाठी आपण पुरणपोळी बनवतो साधारणतः. गुढीपाडव्याला साधारणतः सर्वजण पुरणपोळी बनवतात, त्यामुळे आपण पुरणपोळी तर नाही बनवू शकत कारण का आपल्याकडे सामग्री उपलब्ध नाही. तर आपण पाहूयात काय नैवेद्य बनतो बनवू शकतो.
तर आपल्याकडे आता नारळ उपलब्ध आहेत, त्यामुळे आपण नारळापासून मोदकच बनवूयात. आता प्रसाद नैवेद्य म्हणून मोदक बनवूयात. तर आपण आधी नारळ फोडून घेऊयात. नारळ फोडलेला आहे, दुसरा फोडूया. तर आता मंडळी नारळ फोडून झालेले आहेत. नारळ आपण आता किसून घेऊयात. मित्रांनो, आपण आता ही घेतलेली आहे मोरवाई. हिला मोरवाई म्हणतात किंवा किसणी पण म्हणू शकतो. तर तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण या या मोरवाई च्या माध्यमातून आपण खोबरा आहे तो किसणार आहोत.
तर मित्रांनो अशा प्रकारे किसून घेतले जाते. एकदम छोटे छोटे म्हणजे आपण काय म्हणू शकतो, खोबऱ्याचे छोटे छोटे कण होतात, पाहू शकता तुम्ही. केलेला होता खोबऱ्याचा किस, त्यामध्ये आपण गूळ, वेलची पावडर टाकून त्याचा चुरण केले तयार केलेला आहे. तर आता तो चुरण तयार झालेला आहे. तर आपण चुरण आता उतरून घेऊयात खाली. चांगल्या प्रकारे चुरण तयार झालेलं आहे. तर आपण आता त्याचे मोदक बनवून घेऊयात. इकडे आहे ना मित्रांनो, पाच ते दहा मिनटं पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. इकडे पीठ मळून झालेलं आहे मोदकांचा. इकडे मोदक आता बनवून झालेलं, म्हणजे आता सुरुवात केलेली आहे, पहिलाच आहे मोदक हा. तर पाहूयात पहिलाच मोदक कसा होतो. तर मित्रांनो आता एक मोदक तयार झालेला आहे बनवून, पाहू शकता सुंदर असे नक्षीदार मोदक तयार झालेला आहे. इकडे पाण्याचा आवाज येत आहे, उकळला आहे पाणी. तर इकडे मोदकांचं काम चालू आहे. तर आपण डायरेक्ट आता मोदक तयार झाल्यावर भेटूया. तर मित्रांनो चुलीवर आता मोदक ठेवलेले आहेत उकडण्यासाठी. तर आता पाहूयात उकडल्यानंतर आपण. तर मित्रांनो मोदक तयार होण्यासाठी आहे ना साधारणतः सात ते दहा मिनटं लागतात. मोदक आता तयार झालेत, तर पाहूयात. तर इकडे बघू शकता मित्रांनो चांगल्या प्रकारे मोदक तयार झालेत. तर आपण आधी नैवेद्य म्हणून घेतला एक घेऊन जाऊयात. तर मित्रांनो आपण एक घेतलेला आहे नैवेद्य म्हणून ठेवण्यासाठी, तर आपण घेऊन जाऊयात. तर मंडळी अशा प्रकारे आपण नैवेद्य वगैरे ठेवून झालेला आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला गुढी दाखवतो.
तर मी तर मित्रांनो नैवेद्य वगैरे ठेवून झालेलं आहे. तर आता आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि video कसे आहे कमेंट करून नक्की सांगा. तर आपण भेटूया आता एक नवीन व्हिडिओमध्ये.